नमस्कार मित्रांनो, भाग्यवान पेशंट. भाग्यवान का ही तुम्हाला ही स्टोरी ऐकल्यावर कळेल. सहज पायाला जखम झाली आहे, त्याची पट्टी करण्यासाठी आलेला एक पेशंट. माझी ओपीडी संपलेली होती. पेशंट जात असताना त्याच्या मुलीने सांगितलं की सर जरा निवांत दिसत आहेत, ओपीडी संपली आहे, एक दोन मिनटं भेटून घेऊयात, म्हणून मला भेटायला आलेला की डॉक्टर सगळं ओके चाललंय, पायाची जखम बरी झाली आहे, बरी होतीये आणि औषधं चालू आहेत, अं, सहज तुम्हाला जाता जाता सांगून जावं म्हणून आत आलो. मुलीने हळूच खुणवलं की काय झालं होतं रात्री सांगा की. मग त्यांनी सांगितलं की काही नाही डॉक्टर, एक मागचे दोन तीन दिवस झालं रात्री एक ते दोनच्या दरम्यान मी जागा होतोय, गुदमरल्यासारखं होतं आणि मी उठून एक खिडकीजवळ गेलो किंवा उठून बसलो की पाच दहा मिनिटात बरं वाटतं आणि मी झोपी जातो, परत मला काही त्रास होत नाही. मी माझ्या एक दोन डॉक्टर मित्रांनाही हे सांगितलं आणि त्यांनी सांगितलं की हा पित्ताचा त्रास आहे, म्हणून त्यांनी पित्ताची गोळी चालू केली. मला काही त्रास नाही, मी आता एकदम धडधाकट आहे आणि सहज भेटायचं म्हणून तुमच्याकडे आलो. मी ऐकल्यानंतर माझ्या डोक्यात पाल चुकचुकली की हे पी एन डी तर नाही आहे ना. पी एन डी म्हणजे काय? पॅरॉक्सिझमल नॉक्चर्नल डिस्निया. पण इतका चालता फिरता पेशंट जो फक्त पायाची जखम दाखवायला आलाय, त्याच्या बाबतीत एवढं मोठं डायग्नोसिस करणं आणि पेशंटला ते समजून सांगणं खूप डिफिकल्ट होतं. पण मी त्याला म्हणलं की बाबा एक ई सी जी करूयात आणि ई सी जी नंतर काही टेस्ट करायच्यात की ते ठरवूयात. ई सी जी पाहिला, ई सी जी नॉर्मल होता, तरीही माझ्या डोक्यातून जात नव्हतं, म्हणून एक प्रो बी एन पी नावाची टेस्ट मी त्याला सजेस्ट केली. टेस्ट थोडी महाग होती, पण मी त्यांना समजून सांगितलं की ही करणं खूप गरजेचं आहे. ही एकदा निगेटिव्ह आली की मलाही शांत झोप लागेल आणि तुम्हालाही शांत झोप लागेल. सो त्यांनी ते ऐकलं आणि प्रो बी एन पी नावाची टेस्ट केली, ती दहा हजार आली. नॉर्मल रेंज दोनशे ते पाचशे. जेव्हा ही टेस्ट पॉझिटिव्ह असते म्हणजे की हा पेशंट हार्ट फेल्युअरमध्ये आहे. सो ह्याचं हार्ट फेल होणार आहे. सो एखाद्याचा हार्ट फेल्युअर होण्याचा धोका जर आपण आधीच ह्या सिम्पटमनी ओळखू शकलो तर त्या पेशंटचा जीव आपण नक्की वाचवू शकतो. नातेवाईक सुशिक्षित होते, त्यांना समजून सांगितल्यानंतर ते तयार झाले आणि मी त्यांना ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यानंतर हार्ट फेल्युअरचं सगळ्यात मेन कारण असतं हृदयाची कुठली तरी रक्तवाहिनी बंद होणं. आणि मग आमच्या कार्डिओलॉजिस्टनी बघितलं, त्यांनी इको केला. इकोमध्ये हार्ट फंक्शन चाळीस पंचेचाळीस टक्के होतं फक्त. अर्जंट अँजिओग्राफी करायचा डिसिजन झाला. पेशंटनी तो ऐकला, कोऑपरेट केलं. अँजिओग्राफीमध्ये राईट साईड आणि लेफ्ट साईडच्या दोन्ही साईडच्या रक्तवाहिन्या ब्लॉक होत्या. लेफ्ट साईडची रक्तवाहिनी कल्प्रिट होती, ज्याच्या कारणाने हार्ट पंपिंग कमी होत होतं. ती रक्तवाहिनी आम्ही आधी उघडली. पूर्ण लॉंग ब्लॉक होता, दोन स्टेंट टाकाव्या लागल्या आणि त्यानंतर पेशंटचा त्रास छुमंतर झाला. डिस्चार्जच्या दिवशी त्यांनी मला म्हणला की डॉक्टर, त्या दिवशी जर मुलगी सोबत नसती तर कदाचित माझं काही खरं नव्हतं. म्हणलं का? कारण मुलीनी फोर्स केल्यामुळं मी तुम्हाला भेटायला आलो आणि मुलीनी फोर्स केल्यामुळं हा त्रास मी तुम्हाला सांगितला, अदरवाईज पित्त आहे म्हणून मी हा त्रास तुम्हाला सांगणार नव्हतो. मी आलो वेगळ्या कारणासाठी होतो आणि पुढं.